सगळ्यांना नमस्कार आणि स्वागत. Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. यापूर्वी आपण ए आणि ई या दोन स्वरांचा उच्चार कसा होतो हे आपण प्राथमिक स्वरूपात पाहिलेलं आहे. आज मी आपल्याला "I" या स्वराचा उच्चार ई कसा होतो हे सांगणार आहे. त्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. इंग्रजीमध्ये जे काही 26 अक्षरं आहेत, त्या 26 अक्षरांमध्ये पाच स्वर आहेत आणि उर्वरित 21 व्यंजने आहेत. तर त्या पाच स्वरांपैकी आज मी तिसऱ्या क्रमांकाचा स्वर म्हणजे "I" याचा ई हा उच्चार केव्हा होतो त्याचं स्पष्टीकरण आणि उदाहरणासहित आपल्याला सांगणार आहे. पुन्हा एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आयचे अनेक उच्चार आहेत, पण त्या अनेक उच्चारांपैकी आज मी आपल्याला फक्त एकच उच्चार, जो त्याचा मूळ उच्चार आहे, तो सांगणार आहे. बघा, हा व्हिडिओ इयत्ता पहिली तर पाचवीसाठी किंवा ज्या मुलांना स्पेलिंग कशी तयार होते समजत नसेल, कळत नसेल, तर पाचवीच्या पुढील वर्गाच्या विद्यार्थ्यांना जरी आपण दाखवलं तरी आपण हा व्हिडिओ वावगं ठरणार नाही त्यांच्यासाठी, असं मला वाटतं. लक्षात घ्या, जेव्हा दोन किंवा तीन व्यंजनांच्या मध्ये, जेव्हा दोन किंवा तीन व्यंजनांच्या मध्ये "I" येतो तेव्हा त्याचा उच्चार 1000% ई होतो. लक्षात घ्या, काय म्हटलं मी? जेव्हा दोन किंवा तीन व्यंजनांच्या मध्ये "I" येतो तेव्हा त्याचा उच्चार 1000% ई होतो. आपण असं आपल्या पाल्यांना आणि विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं तर ते 100% तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचे पालन करतील आणि ती कॉन्सेप्ट, ते स्किल किंवा ते माहिती त्यांना क्लिअर होईल. आता लक्षात घ्या, पहिला शब्द आहे big, pig, tip, nip, mix, win, gym, dim. आता बिग या शब्दामध्ये बी हा व्यंजन आहे आणि जी हा देखील व्यंजन आहे आणि या दोन व्यंजनांच्या मध्ये "I" आलेला आहे म्हणून बीग, ई बघा, बीग. तसंच पी व्यंजन आहे, जी व्यंजन आहे, त्याच्यामध्ये "I" आलेला आहे म्हणून पीग. टी व्यंजन आहे, पी व्यंजन आहे, मध्ये "I" आलेला आहे म्हणून टीप. एन व्यंजन आहे, पी व्यंजन आहे, मध्ये "I" आहे म्हणून नीप. त्याच्यानंतर सिक्स बघा, SIX, six. तर सिक्स या स्पेलिंगमध्ये "I" आलेला आहे म्हणून ई उच्चार होतो, सिक्स.
त्याचप्रमाणे mix, win, gym, dim, heat यामध्ये पण यममध्ये यम हा व्यंजन आहे, एक्स व्यंजन आहे, डब्ल्यू व्यंजन आहे, एन व्यंजन आहे, जे व्यंजन आहे, एम व्यंजन आहे, डी व्यंजन आहे, एम व्यंजन आहे, एच व्यंजन आहे आणि टी देखील व्यंजन आहे. आणि त्या पाचही स्पेलिंगच्यामध्ये I आलेला आहे, म्हणून त्याच्या त्या ठिकाणी ई उच्चार होतो. म्हणून वाचन करत असताना आपण बिनधास्त असं वाचन करू शकतात. मिक्स, विन, जिम, डीम आणि हीट. मग अशा प्रकारचे शब्द आपल्या मुलामुलींना, लेकरांना किंवा आपण विद्यार्थ्यांना शिकवत असू तर त्यांना अशा प्रकारच्या स्पेलिंग बनवता येतील का? 100% बनवता येतील. बघा, आता पहिला शब्द मी दिलेला आहे, ते शब्द इंग्रजी शब्दच आहेत, पण मी त्यांची स्पेलिंग न लिहिता त्यांचे उच्चार म्हणजे प्रनन्सिएशन लिहून दिलं आहे. तर त्या प्रनन्सिएशननुसार त्या शब्दाच्यामध्ये I वापरून आपल्याला स्पेलिंग तयार करायची आहे, असं विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्याला किंवा मुलांना मुलींना सांगितलं पाहिजे आपण. त्या दृष्टीने ती स्पेलिंग तयार होऊ शकते. बघा, किम, त्याच्यानंतर lead, wig, kit, deep, sin, sig, jig, fix, reef, right. आता यापैकी बरेचसे शब्द असे असतात की त्यांचा काही अर्थ नसतो, पण स्पेलिंगच्या दृष्टीने त्यानुसार आपण स्पेलिंग तयार करू शकतो का, हा त्याच्यामध्ये किंवा त्यामागचा शुद्ध आणि पवित्र एकमात्र उद्देश आहे. तर Kim, lead, wig, kit, deep, sin, sig, jig, fix आणि रीफ. त्याचप्रमाणे बघा, खाली मी लिहिलेलं आहे, आपल्या पाल्यास आणि विद्यार्थ्यास या पद्धतीने शिकवा, ते सर्व काही लवकर शिकतील. वाक्य छोटंसं आहे पण खूप मोठा अर्थ सांगून जाते. बघा, आपल्या पाल्यास आणि विद्यार्थ्यास या पद्धतीने शिकवा, ते सर्व काही लवकर शिकतील. म्हणजे एक पॉझिटिव्हिटीची गोष्ट केलेली याच्यात आपण. त्याच्यानंतर सरावासाठी काही शब्द दिले आहेत, सरावासाठी काही शब्द दिले आहेत, त्यांचा भरपूर सराव करा. मग सरावासाठी कोणते शब्द दिलेले आहेत पुन्हा वाचून दाखवतो. Kim, lead, wig, kit, deep, sin, sig, jig, fix आणि रीप. याच्यामध्ये एक आपल्याला असं सांगू शकतो मी, आपण आपल्या मनाने देखील शब्द घेऊ शकतात बरं का. आदरणीय पालकांना आणि विद्यार्थ्यांना आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, मी दिलेल्या शब्दांची स्पेलिंग तुम्ही तयार केलं पाहिजे असं बंधन नाही.
असा दबाव किंवा फोर्स आपल्यावर नाही. म्हणजे तुम्ही हे फक्त एक मॉडेल आहे, लक्षात घ्या, हा एक फक्त डेमो आहे. तर अशा प्रकारचे हजारो शब्द आपण आपल्या लेकरांना, मुलाबाळांना, विद्यार्थ्यांना, पाल्यांना देऊ शकतो आणि त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. आणि आपल्याला माहीत आहे, practice makes a man perfect, म्हणजे सरावाने माणूस परिपूर्ण होतो. आणि एकदा का त्यांची कॉन्सेप्ट लक्षात आली तर त्यांना लाईफ टाईम अडचण येत नसते, हे आपल्याला देखील माहिती आहे. तर आज आपण आय या स्वराचा ई कसा उच्चार होतो हे नियमासहित काही शब्दांच्या स्पेलिंगनुसार आणि काही उच्चार दिलेले आहेत इंग्लिशमध्ये, त्यांची स्पेलिंग आपल्याला लिहायची आहे, शिकायची आहे. तर असे व्हिडिओ बघत चला आणि आपल्या पाल्याची, स्वतःची, इतरांची, प्रत्येकाची इंग्रजीची नैतिक भीती दूर करूया. बघा, कोणतीही गोष्ट या जगात अशक्य नाही आणि सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, स्वतःला कमी समजू नका. फक्त स्वतःला 5 वाक्य म्हणा दररोज. I can do म्हणजे मी करू शकतो. I will do मी करणार, राईट. त्याच्यानंतर everything is possible for me, प्रत्येक गोष्ट मला शक्य आहे. आणि शेवटचे वाक्य म्हणा, I will be a winner, I will be a winner, मी एक दिवस जिंकणार म्हणजे विजेता होणार, मी इंग्रजी भाषा शिकूनच दाखवणार. आता पुन्हा सांगतो, हे A E I O U जे काही 5 स्वर आहेत या प्रत्येकाचे वेगवेगळे उच्चार आहेत, पण आपण A E I O U यांचे बेसिक जे उच्चार आहेत, जे मूळ उच्चार आहेत, ज्याला ऱ्हस्व स्वर म्हणतो आपण, त्या ऱ्हस्व स्वराच्या दृष्टीने आपण त्यांच्या मूळ आवाज किंवा ध्वनी याच्यानुसार स्पेलिंग कशी तयार होते ते आपण बघणार आहोत. आणि हे अजून एक दोन दिवस अशा प्रकारचे व्हिडिओ झाल्यानंतर अजून मी तुम्हाला बरीचशी माहिती, बऱ्याचशा कॉन्सेप्ट विस्तृतपणे विस्तारित रूपात सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तरच शेअर करा, आवडला असेल तरच लाईक करा, नाहीतर ॲज you wish, आपली इच्छा. कारण की आपल्याला व्हिडिओ आवडला की नाही आवडला, how can I से, मी कसं सांगू शकतो, how can I जज, मी कसं जज करू शकतो तुम्हाला खरंच आवडला का व्हिडिओ, राईट. तर आपल्याला आवडला असेल तर निश्चित शेअर, सबस्क्राईब, लाईक करा आणि इतरांना शेअर करा, राईट. तर thank you very much, धन्यवाद.